नाशिक शहरात जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय. सलग बारा तास झालेल्या पावसामुळे अनेक भाग जलमय झाले आहेत. शनिवारी रात्री अकरा वाजल्यापासून रविवारी सायंकाळपर्यंत कोसळलेल्या पावसामुळे गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पावसाची नोंद झाली आहे. परिणामी धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये चार हजार पाचशे क्युसेसनं पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. या पाण्यामुळे गोदाघाट परिसरात पूरसदृश स्थिती निर्माण झाली असून अनेक मंदिरे पूर्णतः पाण्याखाली गेली आहेत. पुराची पातळी मोजण्यासाठी ओळखला जाणारा दुतोंड्या मारुती मंदिरही पाण्यात बुडाले. शहरातील त्र्यंबकेश्वर रोडसह प्रमुख रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. रविवारी खरेदीसाठी बाहेर पडलेले नागरिक आणि आषाढी एकादशीनिमित्त दर्शनासाठी गेलेले भाविक या मुसळधार पावसामध्ये अडकले. अनेक ठिकाणी वाहनं बंद पडली तर काही ठिकाणी नागरिकांना पाण्यातून वाट काढावी लागली आहे. दरम्यान प्रशासनानं गोदावरी नदीच्या काठावर राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. कोणत्याही दुर्घटनेचा धोका टाळण्यासाठी नदीपात्राजवळ जाणं, पाण्यामध्ये उतरणं किंवा सेल्फी घेणे टाळण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.